आज मी आपल्या कैलासवासी मधुकर भाऊ पवार यांच्या दुःखद निधन झालं होतं, त्यामुळं आज प्रथम पुण्यस्मरण त्यांचं होतं म्हणून जालन्याच्या या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मी इथं आलो होतो. त्यांना अभिवादन केलं आहे. आता पुन्हा आंतरवालीकडं आणि दिवसभराच्या प्रोग्रामसाठी निघालो. आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं, परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं आहे. गावामध्ये गेले तिथं तीनशे त्रेपन्नचा काय विषय आला आता? तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले. काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का? हा, तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या, म्हणजे काय पाप आहे का? इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब चव्हाण साहेबांच्या, अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उगवायला लागले. आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे, आता जवळच आले, कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही, उद्या परवा सगळं उघडं पडलं. आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलं आहे त्यांनी, गोदापट्ट्यात काहीतरी रोजवायला सुरू केलं आहे, कालपासून ते उघडं पडले. मला जरा क्लिअर माहिती मिळाली, म्हणजे जाहीर फडणवीसांचं शिंदे साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा प्रेस घेऊन मोकळा होणार आहे, जरा अर्धवट माहिती मिळाली, कारण ती शॉकिंग असणार, शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा, मीडियासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा, त्या शिंदेसाहेब पण आहे त्याच्यामध्ये, कारण माणूस शिंदे साहेबांचा आहे तो. आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतला आहे हे होणार आहे आमच्यावरती, कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही, हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत. तुम्ही घोषणा देताय, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न होणार आहेत का आता? माझा कोणालाही पाठिंबा नाही आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही, माझाही पाठिंबा नाही मराठा समाजाने. कोणी फोटोही वापरू नका, नाव पण वापरू नका, जेणेकरून तुम्ही एकानं वापरलं तर बाकीच्या पक्षावाले सुद्धा वापरतील आणि माझ्या मराठा समाजाची गोरगरिबाची हानी होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विनाकारण मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी फायदा कोणीच घेऊ नका. नसता उलट मग तर असं म्हणावं लागेल की जे जाणून बुजून नाव घेतोय किंवा फोटो लावतोय किंवा त्या आरक्षणाचा किंवा त्या आंदोलनाचा फायदा घेतोय, तर उलट तशाला मग मराठा समाजाने तर मदतच करू नये.